ते मंदिर आलं पाहिजे बरं का. नारळ येतोय का? आला ना, चांगला आलाय. बघू.
बाबा ते जिथं देव आहे ना, हा त्याला त्या चक्कर मारली होती. तिथून निघालो, याला चक्कर मारून.
नाही नाही, आपले आपले सेपरेट आहेत लगेच.
खडकोली स्थान दर्शन. दंडवत प्रणाम. Sunil Varpe या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. खडकोली महानुभाव पंथाचे तीर्थस्थान, महास्थान आहे आणि या स्थान उघडं पडल्यामुळं संपूर्ण महानुभाव पंथीय या स्थानाला दर्शनासाठी येतात. या ठिकाणी बोटीने जावं लागते बा. भरपूर गर्दी आहे, भरपूर गाड्या आलेल्या आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. हे खडकोली स्थान आहे समोरचं. हे आमचे बाबा आहेत, करंदीचे बाबा. दंडवत बाबा, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
झाला का?